नमस्कार मित्र हो. सोयीनं आणि आपल्या सवडीनं आयुष्याचं अंकगणित बदलत्या स्वरूपात बदलत असतं. त्यासाठी आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चातुर्य आणि आपलं शहाणपण सतत परिवर्तनशील असतं. याचंच नाव मन आहे. मनाला सुखावह आणि सुखकारक, सुखाने युक्त असे काही प्रसंग असतात, तेव्हा कधी कधी हुरळून जातं ना, हुरळून जातं. सगळ्याचंच जातं अशातलं भाग नाही. काही तर्कशास्त्राने पारंगत असतात, काही हिशोबी असतात, काही आपल्या स्वतःच्या करिअरकडं, स्वतःच्या आयुष्याकडं प्रथम प्राधान्य देतात. प्रथम प्राधान्य. हिशोबी हिशोबी मन आवश्यक हिताचं आणि आपल्या विकासाचं असतं. क्षेत्र कोणचंही असू दे, ज्यांना हिशोब कळतो, अंकशास्त्र, संख्याशास्त्र, आपल्या संख्यात्मक आणि गुणात्मक कौशल्यावरच या जगामध्ये प्रत्येकाला मान आहे. पण काही बाबतीत, काहींच्या बाबतीत मला पहा आणि फुलं वाहा हा एक विशेष गुण असतो. क्षेत्र कुठले असू दे, फुलासारखे फुललेलं अजिबात नसतं. टवटवीत उत्साह अजिबात नसतो. कधी इतकं हरषून जातं, हरखून जातं की त्याला आभाळ ठेंगणं होतं, बरोबर? कारण सुखाच्या अवस्थेमध्ये आपलं देहभान विसरून जातं. नेमकं आपण आहोत कोण आणि हे जे आहे ते कायमचं टिकणार आहे का, टिकाऊ आहे का? काही लोक खरेदी करतात आपल्या आपल्या धंद्यासाठी. क्षेत्र कुठलंही असू दे, धंदा हा प्रत्येकाच्या मेंदूमध्ये असतो आणि भाव केव्हा खायचा आणि केव्हा जपायचा, केव्हा दाखवायचा, ही एक नाटकीय खेळी असते. पहा, राजकारण असू नाही तर अर्थकरण असो, विकत्रीचे काही दिवस वापरायचे असते, नंतर बिचारे ते त्यांच्या त्यांच्या रोलवर नव्या प्रसंगानुसार घडामोडी बदल होत राहतात. काळ परिवर्तनशील आहे. जे आपल्या पंक्तीत नव्हते ते आपल्या पंक्तीत येतात, आपल्या पंक्तीतले आपल्या संग विरोधात जातात. पंगत आहे, खाते प्रत्येकाला हवे खाते, नाही खाते तर निघून जाते. थोडं विडंबन आहे पण राईट आहे. सच की दुनिया में झूठों का बोलबाला, यही तो है जिंदगी, यही तो है रंग रूप. ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है रंग रूप. ये जीवन है, थोड़ी खुशियाँ थोड़े गम, यही है, यही है, है. तर बदलते रंग फिक्के पडतात, नवे रंग नवे झेंडे वरी फडकतात. कारण कपडा आहे भाऊ, कपडा आहे, तो जीर्ण होतो, रंगहीन होतो, तो काढायचा, नवा जोडायचा. वास्तव आहे का? तीन काळाचं नाटक आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, बालपण, तरुणपण आणि वार्धक्य. जीर्ण वस्त्र सोडून देतो, नवे वस्त्र परिधान करतो. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जरी तारी या मानवा आयुष्याचे. बालपणीचे रंगीन वस्त्रे आणि तारुण्याचे, वार्धक्याचे जीर्ण शीर्ण ते शेवट वास्तव आहे ते असते. पहा, भाव हा कुठवर असतो आणि प्रसिद्धी कुठवर असते, ठराविक काळापुरती, ठराविक मर्यादापुरती. गत कवच कुंडल हे होते होते, जाऊ द्या हो, आता होते आहे ते कोण?
आहे ते त्यांना त्यांचा रोल करावा लागतो. होत्याचं काय करता, तो इतिहास असतो. पण आपला चालू वर्तमान, आपलं वास्तव्य जीवन, वास्तवाशी निगडीत असलेलं आपलं जग, याला तरी काही मोल असते ना. आणि ही स्पर्धा, हा मीपणा, सत्ता संपत्ती यासाठीच उपद्व्याप असतो. हे मैदान आणि हेच खेळाडू, दुसरं काही नसतं. व्यक्ती वागणं आणि जगणं प्रसंगानुसार बदलत असतात. रंगमंच तोच आहे. रंगमंचातील पाठीमागले बॅकग्राऊंड बदलावं लागतात. नेपथ्य कला म्हणतात त्याला. आणि कलावंतांना रंगवावं लागतो आणि त्यांच्याकडून डायलॉग म्हणून घ्यावे लागतात. तेव्हा त्या नाटकाला असा दमदारपणा येतो, पात्रात असे उठावदारपणा येतो. ये दुनिया नौटंकी है भाई, नौटंकी. यहाँ हर नाटक करना पड़ता है, हर को रोल करना पड़ता है. अपनी अपनी जिंदगी, अपना अपना भाव है. देखो तो जानो, जानो तो समझो, समझो तो पहचानो. ये दुनिया गोलमाल है भाई, गोलमाल है. देखो, सुनो और बोलो. बोलने में मोल है और बोलने में कुछ फिसल फिसल जाता है. हर स्टोरी का एक नया स्टोरी से जुड़ाव रहता है. एका कथेबरोबर इतर पटकथा सुद्धा कधी कधी भाव खाऊन जाते. कथा, उपकथा आणि पटकथा ही प्रत्येक सिनेमा रंगवण्यासाठी असते. कलावंत आहेत भाऊ, कलावंत, दुसरं काही नाही. क्षेत्र कुठलंही असू दे, तुमचं आमचं अस्तित्व या जीवनाच्या, या जगण्याच्या रंगमंचावर आपलं स्थान हा एक अपूर्व सोहळा आहे. आनंदात जगा आणि जगूया. धन्यवाद. पुन्हा भेटू.